गुलाबी सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ, चालत्या रेल्वेतून फेकून दिल्याचा संशय. मुंबईमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईपासून काही अंतरावर असलेल्या ठाकरवाडी आणि जामरुंग रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे ट्रॅकजवळ एका ट्रॉली बॅगमध्ये विच्छिन्न अवस्थेत महिलेचा मृतदेह आढळून आला. चालत्या रेल्वेमधून ही ट्रॉली बॅग खाली फेकली असावी असा अंदाज वर्तविला जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Raigad च्या कर्जत पुणे रेल्वे मार्गावर महिलेचा अत्यवस्थ अवस्थेत मृतदेह आढळला आहे. गुलाबी रंगाच्या सुटकेसमध्ये आढळून आलेल्या मृतदेहाची पोलिसांकडून ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. एका सुटकेसमध्ये बेवारस मृतदेह आढळून आल्याने परिसरात गोंधळाचे वातावरण होते. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास रेल्वे अधिकाऱ्यांनी ट्रॅकची तपासणी करत असताना त्यांना रेल्वे रुळांच्या बाजूला ही ट्रॉली बॅग आढळली. बॅग उघडल्यानंतर त्यामध्ये एका महिलेचा मृतदेह सापडला. त्यानंतर G R P control, G R P पुण्याचे वरिष्ठ P I, Karjat city police आणि खोपोली पोलीस यांना याची माहिती देण्यात आली. कर्जत सिटी पोलीस ठाण्याच्या ए पी I Manisha आपल्या पथकासह आणि लोणावळा जी आर पी कर्मचारी सुमारे बारा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास घटनास्थळी पोहोचले. त्यांनी ट्रॉली बॅग उघडल्यानंतर त्यामध्ये लाल टी शर्ट आणि पांढऱ्या लोअरसह एका महिलेचा मृतदेह आढळून आला. त्या महिलेचे डोके प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळलेले होते आणि तिचे हातपाय नायलॉनच्या दोऱ्यांनी बांधले होते. घटनेची गंभीरता पाहता फॉरेन्सिक पथकासह डॉक्टरांनाही घटनास्थळी बोलवण्यात आले. अधिकाऱ्यांनी सांगितले की पोलिसांना संशय आहे की कदाचित कोणीतरी चालत्या ट्रेनमधून हा ट्रॉली बॅग खाली फेकला असावा. त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या गाड्या जातात, त्या कोणत्या स्टेशनावर थांबतात याचा तपास सुरू आहे. त्या त्या स्टेशनावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत, जेणेकरून ही बॅग घेऊन रेल्वे परिसरात कोण आलं होतं हे समजू शकेल. गेल्या काही दिवसांपासून पोलीस हरवलेल्या महिलांची माहिती गोळा करत आहेत. मृत महिलेच्या वर्णनाशी जुळणाऱ्या मिसिंग महिलांवर पोलिसांचं लक्ष आहे. सद्यस्थितीत पोलीस मृत महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत असून तपास सुरू आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे, जेणेकरून मृत्यूचे कारण स्पष्ट होईल.
लोहमार्ग रेल्वे पोलीस स्टेशनकडे लोणावळाकडे एक महिला कर्मचारी आहे, चव्हाण, हवालदार चव्हाण म्हणून. त्यांना अशी माहिती मिळाली की मुं मुंबई मुंबई पुणे जाणाऱ्या ट्रॅकवर कर्जतनंतर स्टेशन ठाकूरवाडी स्टेशन ठाकूरवाडी या ठिकाणी पोल नंबर एकशे अठरा, एकशे बारा व एकशे सोळा ठिकाणी एका एक सुटकेस पडली असून त्यामधून एक हात बाहेर पडलेला आहे. म्हणून त्यांनी ते जाऊन पाहणी केली असता त्यामध्ये एक महिलेची डेड बॉडी त्यांना मिळून आली. म्हणून त्यांनी कर्जत पोलीस स्टेशनला, ज्युरिडिक्शन कर्जत पोलीस स्टेशन असल्याने त्या ठिकाणी जाऊन मी गरड साहेब स्टाफने जाऊन पाहणी केली असता त्यामध्ये एका अठ्ठावीस ते तीस वर्ष महिलेचा मृतदेह बॅगमध्ये मिळून आला. हात पाय बांधलेले होते, तर चेहरा झाकलेला होता. त्यामध्ये अन्न गळा रशीने, नायलॉन रशीने हे ट्रँग्युलेशन होतं, म्हणजे फाशी गळा दाबलेला होता, त्यांचा खून केलेला होता. ते डेड बॉडी मिळून आले. त्याच्या अनुषंगाने कर्जत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तीनशे दोन सॉरी एकशे तीन एक प्रमाणे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.
अंगावर कोणत्याही प्रकारचे.
अंगावर फक्त एक प्रकारचं वन आहे, अजून पी एम होऊन चालू आहे. पी एम ट्रँग्युलेशनचं वन आहे फक्त आणि त्याचा अजून पोस्टमार्टम पनवेल उपजिल्हा रुग्णालय पनवेल या ठिकाणी करत आहे. आत्ताच आम्ही त्या ठिकाणी कर्जत रेल्वे स्टेशनवर माहिती घेतलेली आहे. त्या रात्री काल रात्री किती ट्रेन्स पुण्याकडे गेल्या कर्जतवरून, त्या ट्रेनची सर्व माहिती घेऊन आम्ही त्याप्रमाणे त्या तीन टीम तयार केलेल्या आहेत त्या आणि त्याप्रमाणे आम्ही ते सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आपण महिलेचं आयडेंटिफिकेशन करत आहे. आतापर्यंत आम्हाला प्राप्त झाले पण Byculla police station, Sinhagad police station Pune इथून विचारणा झालेल्या आहेत, कारण त्यांच्याकडे मिसिंग दाखल आहेत. आपण एक मिसिंगसाठी स्वतंत्र टीम नेमलेले आहे. जे मोठे स्टेशन्स आहेत just like C S T, Thane, Dadar आणि कल्याण, त्या पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल आहे का आजूबाजूला दाखल आहे त्याप्रमाणे तपास करत आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Mumbai.